का ग ताई म्हणजे असं कवर चालायचं
हां आता कवर चालायचं, आता मरू दे ते ध्यानावरच नाही तर मी काय करू मला सांग तू.
त्याला लय समजवलं ना आपण.
जाऊ द्या मरू दे, माझ्या आता डोकं चालत नाही तुला सांगते. माझं डोकं चालत नाही आणि मला ते ना तुझ्या डोळ्यात पाणी असलं तर मला इकडं वावरातच मला आहे ना दोन पात्र्याचं कवाय ना माई मी बांधिते इकडं लोकांच्या मोलमजुरीने जाईन, काही तो वालं करील आणि तो जमिनीचा राखा न करील बाबा, पण मला आता इच्छा नाही राहिली.
अरे मा मला तू काही जड नाही आहे, पण लोक नावं ठेवी त्या.
जाऊ दे, ठेवू दे नावं लाव नावं ठेवतील आणि त्यांच्या घरी बसतील. आता मला काय जायचं तू बी पाहतोय बाबा, ते जर सारखं दारू पितं लेजिम खेळत येतं, हां लोकांच्या इडं वावरात कामाला गेलं तरी ते तिडं येऊन तमाशा घालीत.
ते लईच बिघडलं हो.
हं म्हणजे त्याची त्याची याला कोण या या घरची एवढी सुंदर बायको असताना याला जवळ यायला टाईम नाही, याच्या जवळ कोणची आव राहायला गेली आणि राहिली बी तर ती अशीच उरड फुकी.
काय कोणी काही आव उठवलं काय काही नाही, पण एवढं तमाशा करतं का बरं? याला पाहिजे काय नेमकं म्हणणं काय याच्यावर?
नाही याच्या डोक्यात एवढंच आहे, तुला खरंच सांगू का दाद्या, ताकात घातलं डेंगणं सासू खायना आणि सुनं खायना, यांनी फक्त ताकात डेंगणं घालून दिलंय.
हां
याला फक्त आहे ना मला टेन्शन द्यायचं आणि तकलीफ द्यायची, त्यापेक्षा मी मोकळंच होऊन जाते ना बाबा.
जाऊ दे मरू दे मग, घे निर्णय मग काय आता.
हा निर्णय घेतलाच ना आता, काही शेवटचीच तारीख आहे न.
हम्म. हा जाऊ दे, फारकतच घेऊन टाकू.
हा नकोच मला, मरू दे तिकडं.
मला गंज वाटायचं काय बोल.
आणि तू बी टेन्शन घेऊ नको, तुला लोक नाव ठेवतील ना, माई मी मळ्यात राहते, तो आता नको वहिनीचं मा बी काय व्हायला नको, त्याच्यापेक्षा नकोच.
अरे लो मी काय आणतो, नाव नाव ठेवणार आहे आपल्याला, पोसायला आले का?
हा असं काय आता मला माहिती इज्जतीला मग किती मेले आणि किती तुमच्या नावासाठी राहिले, पण आता माहिती नाही व्हाय ना बाबा त्याच्यावालं, मा काय निभाव नाही निघणार.
हम्म? हम्म.
हां
नाही पण पहिलं असं नव्हतं ना, मग अचानक त्याला दारू कुठून सुचली?
ते नाही माहिती बाबा मला काहीच, पण ते त्याच्या तोंडी तीळ भिजत नाही बाई, सारखीच दारू सारखीच दारू.
हम्म.
अरे मग त्याच्यावर काय झडपण बसली काय, त्याच्यावर मरे महालक्ष्मीचा गाडा फिरलाय काय माहिती.
नाही पहिले लय देवलश ना, माळकरी माणूस होता ना. हम्म?
मला नकोच,
वाटत नव्हतं असं कधी होईल म्हणून.
मला नकोच बाबा, पार त्यानं मा डोकं पिकावलं. हां मी कशी होते तर कशी झाले, यांनी मला अर्धी नाही ठेवली, इकडं तो का आले मला निळा आली जरा निवांत झोप येते माय डोक्यात.
नाही हा ना, तू लय तब्येत जाम झाली तुझी आली.
मग माय डोक्यात एवढंच बाबा, दिवसभर लोकांचं मोलमजुरीचं काम करायचं, संध्याकाळी याला भाकरी थापायच्या आणि जेवण करून झोपले का मला भ्यावच वाटायचं का हा माझ्या डोक्यात पाटा घालितो का काय.
गजरे
याला काय त्याला काय विषय हो याला?
पहा आता तुझे बाय किती आयुष्य पाय, अशा मरी मरात्या का अशा गाणी का बारे देतं ते, मोठी त्यांना जमीन ठुली, मोलमजुरीच्या कामाला जाते मी.
बारे बारे देते देता देता आला काय? जाऊ दे आता ना, बोलायचं नाही ह्याच्याशी.
हं?
काय ग? अरे आवाज असा म्हणतो तुझ्या तोंडात काय गुतलं?
तूच पाय आता फक्त काय बोलत राहतो, मी काय बोलत नाही. तुम्ही म्हणते ना तू तोंड करती, तू फक्त आता ऐकत राह.
भावाचा परपंच सुधारायली का?
हम्म.
घरचं घरचं काय आलं? हं?
ते आले म्हणून माझ्या कामावर राहिले ते काम.
तुमचे खानदान आहे खानदान,
तुमचे खानदान तर लय भारी, लय भारी खानदान.
हम्म.
बाय माणसाला मारी त्या.
भाऊ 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 तुझा तसा बहिणीचा खाणारा, बहिणीचे चपला राखणारा भाऊ.
सरक, मला नको हात लाव.
दाजी व्यवस्थित बोला बरं का,
हम्म?
व्यवस्थित बोला व्यवस्थित.
बहिणीचे चपला राखतो. एखाद्याला बहीण मेली का हम्म, जगली, एकदा
हम्म
तिकडं सरक, सरक तिकडं.
मारायसाठी देईल नाही ना, मारायसाठी नाही देईल ना.
लग्न केलं, विषय खतम. बायना बाईचं चूल आणि घर, चूल आणि मूल सोडून बघ.
आणि माणसाना माणसानं मूत प्यायचा, बायनं चुलमुल पाहायचं, माणसानं मूत प्यायचा.
हम्म? मूत नाही पेत, मूत नाही पेत मी.
मग
दारू पितो दारू. मूत मूत कशाला प्यायचं? म- दारू पिलं तर मूत तयार होतो, मूत नाही प्यायचं कधी.
नाही आहो जाऊ घाल राहिले मग तुम्ही जास्तच बोल राहिले का?
बस बस, शाजूकपणा थांबून घ्या. हिला का ठेवलं हिला?
तिला काय ठेवलं? मारलं का बरं तिला?
हं?
मारलं का बरं?
मारलं म्हणजे
मारायचा काय समज होता?
मग तिनं मला अंड्याची भाजी करून दिली नाही मला.
रांड खायचं नाही खायचं बाजून तू
नाही का भेटले जा भाजी भेटले नाही ते खाले असते का ग?
तो आता गुच खायचा राहिलाय भाऊ.
बोकडे माजला तू माजला.
हम्म तो गुच खायचा राहिलाय आता.
हं? तू ना तुझं लय चाललंय आता, तो लय चाललंय लय.
दाजी माग सारखं हात नाही लावायचा.
हा हा तो मी शेवट नवरा आहे, नवरा तुझा.
हम्म बांधला आडवा.
हं.
मी नाही वळखीत तुला.
तुझा पतिराज आहे, पतिराज.
ए मी नाही वळखीत तुला.
प-
म्हणजे
दाजी दाजी द्या नवरा बर का, द्या
हं? हं?
तू याला सांग बर का, नाही तुम्ही याला चपलानं मारीन ना.
नवरा, द्या नवरा बर का, द्या नवरा बर का.
माझी बायको मी काय करू शकतो, माझी बायको काय करू शकतो?
बहीण माझी एक भानकेन लावून दिली ना, आडोच पडली तर.
हा हा बहीण तुझी. हं? मला मोकळं करून द्या, मला मोकळं करून द्या,
व्यवस्थित बोलायचं. लांब राहा सर का, लांब
तू इकडून बस भाऊ, तू इकडून बस.
मला मोकळं करून द्या.
लांब राहायचं, लांब नाही कितीच आडवा पाडील.
हा इड बस.
मी ना आज हुंड्याचा नवरदेव, हुंड्याचा.
हा हा.
हुंड्याचा नवर देव
आज मला हुंड्या देतील लोक,
अरे पार खालून वरून डावळा झाला ना.
हुंड्या देणार मला लोक अजून.
हा दिला ना मग मी तुला मोकळा करून. झाली एकच तारीख आहे आता, गुरुवारी ना
झालं
हां
शेवटची तारीख आहे.
भाऊ.
हां
हुंडा घे, इस्टेट घे.
तुला राम राम. तू हुंड्याचाच नवर देवे ना आणि करून घे.
बरं मी काय म्हणतो, आता मी काय तुमच्या इकडे प- वावरात पाय जाणार नाही परत.
तुला कोणा आत्ता बी आमंत्रण दिलं होतं?
आग्रह कोणा केला होता इथं?
आज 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 आलोय ना
तो याला तार पाठवली होती का ये म्हणून?
हा
तर तुम्ही एक कोटरा ना आणि ती बोंबल्याची भाजी बनेन मस्त खाईन मग जाईन.
हा महापौराच्या लग्नाला आला काय?
हा, मामा मामा.
लग्नाला आला महापौराच्या?
सारं गरमा भावाचं माळकरी मास येत आणि यांनी मला पार काय काय नाही करायला लावलं.
हा
हा भाऊ तुझ्या पुरीच्या लग्नाचा मला फेटा बांधेल नाही त्यांना ते ना फेटा.
त्याला रोग आला याला. अरे तुला तो पाया उभं राहता येत होता का? तू काला बोलायला लावू राहिला?
मी गेटवर झोपेलो होतो ते
हं?
वर तंगडे होते ना भाऊ तुझ्यावाल्या, तो फेटा बांधायचा कुठं?
गेट गेट
हा
त्या पायाला गुंडाळायचा का?
गेटवर
बांधायचं त्या साडेतीन तोळ्याच्या गोगरला.
हा
गेटवर झोपेलो होतो ना मी त्या टायमाला.
तिकडे काय वॉचमॅन की करत होता का तू?
वास म्हणजे नाही ते उन्हामुळं पडलं होतं.
तू तरी काय या गाण्याच्या नादी लागू राहिला काय नो?
दाजी शेवटचा विचार येतो, तुम्ही तिला हान मार बंद करणार आहे का?
ए बाबा तू असं विचारूच नको, तो इड हा म्हणतो मला जायचं नाही, माई शेवटची तारीख आहे.
चार वेळेस पाठवले, चार वेळेस.
हा
मग आता आहे ना, आता आता तिला मागून ठोकणार आहे, मागून
हम्म
अरे काय मागून ठोकी तो, जीव आहे का तुझ्यात काही?
मागून ठोकू ठोकू मागून ठोकू ठोकू बाजूला उळउळी करतो आता.
ठोकायच्या बाता करतो नुसत्या.
माही फारकत होऊ द्या का मा मागून ठोकलीच मग ते.
हा
हा अरे तुला काय माजलेला मामूजी कोण काय करणार आहे?
गाप का तू गाप,
हा
फारकत झाले तो काय सामान.
शांत बस तू, मध्ये मग वाट वाट नको.
हा मी मोलमजुरी करून इड भावाच्या इड आणि तीस हजार रुपये वकिलाला फुकाट नाही कबूल केले.
माग
हा पण तो वाला आहे ना, तो काटाच मोड केला, बी मोडच झाला तो वाला.
आता वकील ठेवला का?
गाणी मेऱ्या चावाच्या ना दावाच्या.
हा वकील ठेवला ना.
वकील ठेवला
हा मी ठेवून दिला, मी
हा
वकील
पाहून दिला वकील.
पहिला सरपंच होता गावात, पाटील होता, सदस्य होते, शिपाई होता, तो कोणाच कोणाचे निगळे गाव असले तो साऱ्यांचे नाव घेतले.
हा हम्म ना मग तुझ्यानं होत नाही काही.
हा
जाऊ दे बघा.
हा
संपतराव तुझ्या बहिणीचे खूप लफडे बघ, खूप लफडे.
मग तिनं सगळं गावाची येडा करले, इडे लफड्याचे.
हा हा मग आता इड म्या भावाच्या गावात आले ना तर आता इडे बी लपडेचे.
मी आहे ना तिला एक पाल ठोकून देऊ राहिलो मस्त पैकी
हा
मग तुला पैसे तुला पैसे भेटतील.
लफडे करायला. मग लय पैसे.
हा भेटतील ना आता आम्हाला तसेच काम व्हायचे.
हा लाखो खेळून राहिलो आम्ही.
हा
तू तो वाला पाय आता, तू वाली भाकरीची कशी मावताड होती ना, तू त्याचा विचार कर. तू हुंड्याचा नवर देवे ना, तू त्याचा विचार कर, मा नको करू आता.
बरं मी काय म्हणतो, जाऊन दे, मला रोजची एक कोटरी दे जायची खायला मस्त द्यायचं, मीठ थांबून घेतो,
मा गेलं काला थांबतो इड, तो
इकडे का आला नाही,
मीठच राहणार.
वाचून का इड नाही, तो वाचून का इड माय आई बाप का सुने पडले काय?
इकडे आम्हाला आहे आला.
गपस तोंडात ती मला मर्यादा गोळा म्हणते,
तो आव तिकडच मरेचा गोळा बसू दे.
बरोबर आहे.
तिनं उलट म्हणे बाई माझ्या पतीला हा शंभर वर्ष आयुष्य वाढवते.
कशाला?
कोणला? तुला?
नवरा आहे तुझा
हा तो शंभर वर्षाचं आयुष्य वाटून तू तो कोण घेतले मावा आथ्या कुठून?
अरे तुला कोणी चूक नाही ना बाबा. मग
पती तो परमेश्वर.
हा रोज सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ लोकांच्या वावरात गेले का बांधा तुडवायला, तिकडे कामाला गेले का तो लेजिम खेळत यायचं, तिकडे येऊन मा वात्या कुटायचा.
मी काय त्या बाब्या कोण आहे ना तुझ्या कामाची मी उच पैसे काढून घेतले बघा.
तुझ्यासाठी मागते मी.
कोणचं बाब आहे?
ते तो काही करू तिकडे त्याच्या गावामध्ये, आपल्याला काही घेणं नाही.
आणि त्या कांगण्या कोण आहे ना उच क कांगण्या कोण उचल घेतली म्हणलो तू का कामाला जाशील म्हणून पंधराशे रुपये तेवढं फेडून दे.
हा तर नको लावू आता. हम्म
मी ना हा
हां
सगळं कर्ज काढून ठेव तिच्या
हा जाऊ दे
हां
नावावरती, पण ते आता आता पाठवणार नाही.
जाऊ दे काढू दे, आपल्याला काही घेणं पडलं. आपल्या समोर कोणा येईल का?
हम्म हम्म
मी आहे का तिकडे तीन महिन्यापासून?
आता तुझा डुंगण लाल करतील डुंगण.
हा
आणि संपतराव ते खाली ठोकलं बघ,
हा बरं झालं
बरं केलं
वावर आहे
बरं झालं.
भाऊ.
ना, ठोकलं ठोक ठोकलं ठोकलं.
आता आम्ही फार कधीचा निर्णय घेतला, तो ठोकलं ऐकलं फुकलं, आम्हाला काही घेणं नाही.
मी तुला काय सांगितलं, मला तो अकून रुपया नको, मला तो काहीच नको, मला काहीच नको तो.
हा
तू वरचं इक खालचं ठोक मधलं इक, मला काही घेणं नाही पडलं, पण मला तू नकोच. हा
मागा वास येतो का तुझ्या भावानं तुला कोणते पाहून दिलं असं ना?
मला नकोच तू.
आता
हा हा दिला ना पाहून.
ना मग वा भाडकाऊ
मग त्यांना
किती पाहून दिलं
आहे आम्ही.
कलेक्टर पाहून दिलाय मला आता.
नाही आम्ही भाडकाऊ आहे, आम्ही बहिणीला पाहून देतो इकडं.
हा हा नाही ना नाही.
कलेक्टरला बायको नाही का? नाही का?
मग मला बायको आता
हा तुला तर तू तर म्हणला तू हुंड्याचा नवर देवे.
मग पाहिजे ना मग.
हम्म घे करून.
दाजी करून घ्या ना, करून घ्या, आमचा पिछा सोडा ना.
हा
पैसे द्यायचे का तुम्ही?
नाही देऊ पैसे बी देऊ.
काच.
बायको करा
हा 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 देऊ देऊ.
मग देऊ ना, देऊ ना, देऊ ना, देऊ देऊ.
द्या संध्याकाळी एखादी बायको पाठवून आपल्याला.
हा
नाही ते पाहायचं काम नाही आपण करणार, ते तुम्ही पाहायचं.
पाहायचं आम्ही नाही करणार.
बरं मी काय म्हणतो, ती तुमची बहीण होती ना बिगर लग्नाची,
अहो ही लग्नावाली तुम्ही सांभाळली ना, तिला बिगर लग्नाची कडे कशाला डोळा ठेवी त्या.
हा तिला इरीट लोटून देऊ आम्ही, पण तो नको रे बाबा, तो पहिलीचाच.
हा
तिला तुमच्या बहिणीला सांगा सोन्या पिवळं होईल तिचं, सोन्या पिवळं
हा अरे बाबा तो पहिलीच पहिलाच बैल म्याचा तर मागचा काय करणार त्याचा बोचा, तो पहिलीच नाही सांभाळी तर दुसरीचे कुठं रांडोळी करतो.
तू हीच हिरवी पिवळी करून ठेवली रे बाबा, हीच हिरवी पिवळी करून ठेवली आता काय.
हा हा
सोन्यानं सोन्यानं
हा
सोन्यानं ना तो मोठे कष्ट करून दिले माझ्या हातामध्ये.
सोन्यानं येरी पिवळं.
हा
हा तो मोठे कष्ट करून दिले.
अजून हे बाय, हे पाठीचे वळ गेले ना, पाहिले का डाग पाहिले की
तुझ्या भावानं काय तुला कंटोळा दिलाय?
हा
तुझ्या भावानं तुला काय कंटोळा दिले? शेवट मॅच केले, मॅच केले सगळं.
हा काय हे डागडूक तो केले
हा
पाहिले का?
रोजाच्या कामाला काय तुझ्या इचा नवरा जात होता काय?
ती बा माझी
हम्म
नाही नाही गे अरे
जनावर नाव काढ सुटली.
बरोबर आहे.
सुटल्या बाशिंगाची रोजाच्या कामाला तुझ्या इचा नवरा जात होता काय?
अरे तुला काय सुन बा हातामध्ये बा.
हा काय करशील?
दाजी सांभाळायचं बरं का हात
हा
तुला इडून जाऊन सुद्धा देणार नाही आता.
थोडासा. हा
हा गेली ती गजरी मेली, जी तो मार खात होती ना पाच पाच मिनिटाला ती गेली.
हा गजरी आता जातो
हा
हम्म काय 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 पाहतो?
आणि पाहतो गजरी. हा तिला कायद्यानंच ना आणतो माझ्याकडे.
अरे काय पाहतो?
अरे जाय रे वय.
कायदा का आणतो कायदा?
हा तुला काय मग आमचे उपटायचे ते उपट जाय वय
हम्म
एवढे वाढले काय?
जाय तू निघ निघ.
एवढे वाढले? संपतराव शंक शंक संपतराव कायद्यानं बायकोला वंदे नांदी.
अजून जंगल राखून ठेवू आम्ही, अजून जंगल राखून ठेवू. हा
अरे जाय वय.
हम्म
मी बी कायद्याने तुम्हाला फारकत घेईल.
हा तू फक्त कायद्याने तुला बायको नांदायला न्यायची ना तर कायद्याप्रमाणे नाही क्लिअर मध्ये एक कोर्टात वय, दोन
हम्म हा
पाहतो पाहतो.
माणसांना धरून नको आणायला लावू वय निघ.
तिकडंच बंद करून देऊ आले आल्या.
हा मुंगूस तोंडिया आला मोठा इडं शायनिंग मारायला. घाण मिरी चावाची ना दवाची चांगले चांगले जाते अशी मरती नाही गाणी.
कसं सहन केलं याला इतके दिवस मला काही कळत नाही.
तूच पाय आता तू मला म्हणतो ना प्रत्येक टायमाला मी आल्यावर तू काय म्हणायचा, म्हातारा म्हातारी गेलीये तू काय मा नाक घालू नको, म्हातारा म्हातारीच्या नावासाठी तू ज तिथं दिवस काढ.
हा हा हा
आता तो असं प्रत्यक्ष पाहिलं तूच पाय बा पार तोंडाला फेस आलाय बोलून बोलून तू पाय आता.
हा हम्म
मी काय बोलत नाही, मला इडे ना बाबा काम पार वाढलं पण तो पाया पडते मला काही तिथं पाठवू नको.
तू एक काम कर, जाऊ दे मरते सोडा आता, आराम कर, जाऊ दे मरते.
हा
याने हे आलं डोकं हँग करून गेलं.
आणि तो जर तिकडे जर घरी आला त्याच्या दोन चार वाजून दे, तुला कोणी काय म्हणणार नाही, त्याला तिकडं काढून दे.
नाही नाही तो मग मी उलटा टांगून द्या ना डायरेक्ट, डायरेक्ट उलटा टांगून हाणून.
हा ते माय भाऊजाई देखत आहे ना मायवाले नको त्याला पत्रवाले वाचायला लावू.
हा पुन्हा डबल डबल आलं ना पाहिजे आपल्याकडे.
हा
चल जाऊ दे, चल जेवण बिवण करून घे, जाऊ दे, नको वायताग करू.
हा
काम आहे काय नाही मापात करीत आहे कामाच्या नको मागला.
त्याचं आहे ना त्याच्या चांगल्या बारगाड्या मोड, पण त्याला घरी येऊन नको देऊ, त्याला तसाच काढून दे.
हम्म.